शौर्य रणरागिणी न्यूजसाठी तान्हाजी लामखेडे मामा रवंदेकर, अहिल्यानगर, उपसंपादक. बिबट्याच्या हल्ल्यात आणखी एक बळी, सिद्धेश सुरेश कडलग या लहानग्याचा मृत्यू. दिनांक तेरा डिसेंबर रोजी सायंकाळी जवळे कडलग संगमनेर येथे एका चार वर्षीय बालकावर बिबट्याने हल्ला केला. सायंकाळी सहा ते साडेसहाच्या आसपास गावात लपून बसलेल्या बिबट्याने सिद्धेशवर हल्ला केला आणि आजीच्या डोळ्यादेखत सिद्धेशला शेताकडे घेऊन गेला. कुटुंबियांच्या आणि आजूबाजूच्या परिसरातील लोकांचा आरडाओरडामुळे बिबट्याने सिद्धेशला तिथेच सोडले आणि पळून गेला. या हल्ल्यात स्वर्गीय चिरंजीव सिद्धेश सूरज कडलग या बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. या दुःखदायक घटनेच्या पार्श्वभूमीवर सन्माननीय खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेब यांनी स्वतः आपल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह मृत बालकाच्या कुटुंबाला भेट देऊन व ग्रामस्थांशी संवाद साधत श्रद्धांजली अर्पण केली. उत्तर नगर जिल्ह्यात गेले काही दिवसांपासून बिबट्याच्या हल्ल्याचे प्रमाण वाढले आहे. दररोज बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू व कित्येक जण जखमी व्हायला लागलेत, तर आम्ही घराबाहेर पडायचे कसे, असा प्रश्न ग्रामस्थ उपस्थित करत आहेत. आता घटना घडल्यानंतर वन विभागाचे अधिकारी, शासकीय यंत्रणा, लोकप्रतिनिधी घटनास्थळी भेट देतील व कुटुंबियांचे सांत्वन करतील, परंतु केवळ सांत्वन करून हा प्रश्न सुटणार नाही. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वनविभाग आणि रेस्क्यू पथकांचे शोधकार्य सुरू आहे. मात्र हा तात्पुरता उपाय आहे. बिबट्याच्या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी तातडीने कठोर पावले उचलावी, अशी कडक सूचना खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी वन विभागाकडे केली आहे. जिल्ह्यात बिबट्याच्या हल्ल्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे आणि अजूनही सरकार याकडे गांभीर्याने पाहत नाही, हे अत्यंत निंदनीय आहे. बिबट्या प्रजनन नियंत्रणात कशा प्रकारे करता येईल, दिवसा थ्री फेज लाईटची सुविधा आणि या सातत्याच्या हल्ल्यांना राज्य आपत्ती घोषित करण्याची मागणी आम्ही सरकारकडे वेळोवेळी करत आलो आहोत. सरकारने तातडीने ठोस पावले उचलावी, अन्यथा संतप्त जनता सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी तानाजी लामखेडे मामा रवंदेकर, अहिल्यानगर, उपसंपादक.